नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी झटपट आणि चटपटीत असे होणारा आवळा ठेचा कसा बनवायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आपण आवळा ठेचा बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी पाव किलो आवळे असे घेतलेले आहेत. यातले अर्धेच आवळे आता आपल्याला वापरायचे आहेत आणि अर्धे आवळे मी नंतर वापरणार आहे. तर इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्या आवडीप्रमाणे वापरायच्या. अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ. सुरुवातीला आपल्याला आता हे आवळे असे कापून घ्यायचे. तुम्हाला जसे कापता येतील तसे त्याचे काप करायचे. असे उभा कापले तरीही चालतात आणि बारीक बारीक असे किसून घेतले तरीही चालतात. पण किसल्यानंतर कसं आवळा चांगला तळत नाही, मग त्याची टेस्ट जरा कमी येते. हे पहा, अशा प्रकारे मी आता हे सगळे आवळे कापून घेते. आवळे सगळे कापून झालेले आहेत. तर आता आपण हे तेलात फ्राय करून घेऊया. तवा तापलेला आहे, तर आता तव्यावर आपण आवळे घालूया आणि ह्या आवळ्यात आपल्याला असं एक पळी तेल घालायचं. मस्त तेलावर आवळे फ्राय करून घ्यायचे. गॅस मोठा ठेवायचा आणि तेलावर मस्त फ्राय करायचे. आवळा मस्त गोल्डन रंगावर फ्राय झालेला आहे आणि आवळा असाच आपल्याला फ्राय करून घ्यायचा. आवळा काढून घेऊया आणि आवळा तळून झालेले तेल उरलेलं आहे त्याच्यात आता मिरच्या फ्राय करूया. मिरच्या चांगल्या अशा फ्राय झाल्यानंतर मग याच्यात आपल्याला शेंगदाणे आणि लसूण आणि जिरे घालायचं. मिरच्या फ्राय झाल्यानंतर घालायचं, म्हणजे आधी जर घातलं तर शेंगदाणे आणि ते जिरे ते करपून जातं. मिरच्या फ्राय झाल्यानंतर जर शेंगदाणे घातले तर मिरच्या अशा वरवर राहतात आणि शेंगदाणे मस्त असे खाली फ्राय होतात. हे पहा, शेंगदाणे, मिरच्या, लसूण सगळं फ्राय झालेलं आहे. तर आता आपण याच्यात आवळे घालूया. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड झाल्यानंतर याच्यात मग मी मीठ घालणार आहे. आता आवळा हे सगळं थंड झालेलं आहे, तर याच्यात मीठ घालायचं आणि आता हे आपल्याला तांब्याच्या साहाय्याने असं रगडून घ्यायचं. असा ठेचा रगडून घेतल्यानंतर चवीला असा एकदमच मस्त लागतो. आणि तुम्हाला जर असा रगडता येत नसेल तर खलबत्त्यात कुटून घेतला तरीही चालतो.
हे पहा, ठेचा आपला आता रगडून तयार झालेला आहे. पहा, मस्तपैकी असाच आपल्याला जाड जाड थोडासाच ठेवायचा, एकदम बारीक असा नाही करून घ्यायचा. हे पहा, आता आपला आवळ्याचा ठेचा चांगला रगडून झालेला आहे. हे पहा, अगदी मस्त दिसतोय आणि शेंगदाण्यामुळे आवळ्याची चव अगदी मस्त येते. आणि तुम्हाला जर आंबट गोड थोडासा हवा असेल तर थोडीशी ठेच्यात साखर घालायची तरीही चालतं. आता आपला आवळ्याचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.